नाना पाटील चौक चौह गली बेळगाव आपल्या समोर सहर्ष सविने सादर करत आहोत स्वराज्याचे सोनियाजी तांबे देखील दमलेलं चालू आहे

मग तू चल मोहिमेवर नाही कुठं म्हटलं मी रायबा आता यशवंतीला ठेव प्या टायत शेवटीचा तडाखा बसला मग कळल रायबा जा मॅ काय म्हणतो हे अक्षता आणि पानाचं म्या काय सांगितलं ते ध्यानात ह्या नवं त्यांच्याकडनं तसं वचनच घ्या आजवर म्या तुमच्याकडे काय बी मागितलं नाही आज एवढी इच्छा पूरी करा धने आपल्या लेकाच्या लग्नाला राजा आणि आऊसाहेबांना आणच वचन घेतो

कोणा राजमाची करणारा एकोणीस एकोणीस किल्ले खरच अजूनही ही, ही लेकर स्वराज्याच्या बाहेरच उभी आहे तो समोरचा कोंढाणा पाहिला कि मन थाऱ्यावर राहत नाही पुरंदरच्या तहात दिलेले सारे गडकोट आता मिळवायचे आणि त्याची सुरुवात या या कोंढाण्यापासून करायची सुचार आम्ही करतो आहोत मावळ्यांनी रक्त सांडून मिळवलेल्या किल्ल्यांवरचे भगवे उतरवतानाच असल असून आहे आमच्या काळजात औसाहेब आम्हाला दिल्लीच्या रोखाला आरोळी ठोकत युद्धाला सुरुवात करायचीच आहे आपले मावळेच काय पण शिलेखानातल्या तलवारी भाले बरच्या देखील तुम्हा अस्वस्थ आहे राजे नवपती चढणारच असतील तर सुरुवात या, या कोंडाण्यापासून होते होईल अधिक गुंढाळा घेऊ सोड मला हे जातोच ना मी शेतकरी सोड मला उतर सोडा राम जादे, हमारी हद्द सरकार मैं माझ्या उडकत होतो हातावरला पोटा माझे मला थोडं माझी बायको पूर्व माझी वाट बघत असते मी पाय पडतो कैसे सैरे लगाते हो कैसे रखते हो ठीक से पैरे लगाओ शिवा का जासूस गाय के बहाने आता है और तुम्हें खबर तक नहीं <laughs> गलती हो गई सुना जो भी गलती करेगा उसका सर काट देंगे हम उदय भान राठौर नाम है हमारा उदय भान राठौड़ उदय भान राठौड़ साध उदय भान जरी म्हटलं ना तर थार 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 कापत्यात माणस अहो अहो उदय भान स्वतः जातीनिशी गस्त घालतोय त्याची एवढी जरब आहे एवढी जरब आहे की पारकरी राज्याला पापणी बी मिटत नाही ते काही अस आता कोंडाना घ्यायचाच कोंढाण्यावर चालून जायला आणि लढत बसायला महिना दोन महिने वेळ जाईल झडप घालून एका दिवसात कोंडाणा घ्यायचा आमचा विचार आहे राजे स्वराज्याच्या सुभेदाराला बोलवा दानाजी राणाजीत ही धमक आहे राज तू मासने आबा ना लेकाचं लगीन हाय तांदूळ टाकाय यायच ते बी आई साहेब घेऊनच तान्या रायबाचं लगेन म्हणजे आपल्या घरचं काय पुरीला जे का मणिमंगळसूत्र पाटल्या बांगड्या गोड बिलवर जे काय करायचं असेल आम्ही करू साहेब आणि शेलार मामा आता या हाताने आशीर्वाद द्यावा आता जेवण करूनच जा पुरणपोळ्या पोळ्या करायला सांगते काय मामा चालल <laughs> ना न चालल काय झालंय एरवी दहा खात्यात पण जर तुमच्या हात न असल तर हीच खातील राज येतो आम्ही मामा राम राम सुराते गावत लगेन हाय उद्याच निगा उमरठला उद्या लगेच अस का मैत्रीपणा कंच्या मोहिमवर निघाला ते बी आम्ही इथं असत था। तुमासनी आई तुळजा भवानीची शपथ हाय खरं ते सांगा जे आम्ही आम्ही गोंधळावर निघाला आता आमच्या तलवारीवर तुमचा विश्वास नाही तानाजी तसं नाहीये मग तानाजी अरे बाबा गोंधाळा घेतला तर तो अर्धा रोजात घ्यायचा तुम्ही जेव्हा जेव्हा आम्हाला सांगितलं तेव्हा तेव्हा आम्ही तलवार चालवली चालवली काय बोलतो घ्या का खुळा तू घरी लगीन काढलाय जमले अन्न दाखवलाय घातलाय पोचली काय साहेब कोपऱ्या पावतर आम्ही भात आमटी ओढपायची नवीन शेर पागोड घालून मिरवायचं नाचायचं आणि आमचं राज कुठ तर मोहिमेवर ताल्यात हट्ट करू नको आधी रायबाच लगीन पार पाड आधी लगीन कोंडाण्याच बाग आमच्या रायबाची तानाजी अरे बाबा ही मोहीम सोपी नाहीये या मी वेढा नाही फितुरी नाही झडप घालून गड घ्यायचा आहे घातली झडप घातली वचन द्या, वचनात मोहीम द्या दहा दिवसाच्या आत गड घेतो द्याखमा आम्ही घ्यायच्या तर राजकी जोखमा द्यायच्या नाही आज फातूर अफजल खानापासून आग्र्या पर्यंत चालत आलाय आता काय स्वराज्याला तुमची गरज आहे माझ तुम्हानी महादेवाची आण आहे माझा नाही म्हणू मी तुमचं पाय सोडणार नाही कोंढाड्याची मोहीम द्या अरे बाबा तुझ्या घरी नाही ऐकणार नाही तुमचं पाय सोडणार नाही ना तुम्हाला आपल्या मैत्रपणाची आण सर तुम्ही सांगा की राजे। नाही हिंदूंचे घेतला दैवत काशी विश्वेश्वराचे मंदिर पाडले काय होय महाराज तिथं त्यांना मशीद बांधलीय महाराज यो औरंगजेब लय पिसाळ्यागत करायला लागलाय बघा आवाज काशीचं मंदिर पाडलंय उद्या सोरटीच सोमनाथ मंदिर नाही महाराज मंदिर तर तो पाडत राहणारच पण आता तर तो हिंदूंवर कर लावण्याचे आहे महाराज हिंदूंना नवीन मंदिरं बांधता येणार नाहीत महाराज एवढंच काय तर हिंदूंच्या घरात कुणी वारलं तर त्यांना मोठ्यानं रडताही येणार नाही एवढं सोपं आहे ते आणि तेही आधी असताना औरंगजेबाला या कृत्याचा पश्चाताप करावाच लागेल आजवर कोणीही शिकवला नसेल असा धडा आम्ही शिकवू त्याला आणि याची सुरुवात असे कोंढाणा पाच सहा दिसाची आहे मोहिमा अशा मोजूर होत्या अग ही मोहीम तशीच आहे हा गेलो आणि हा आलो बघ आठ दिसात गड जिंकतो आणि लग्नात वाजत गाजत उंबरठ्यात हा वर बाप म्हणून ये हे जानकी एक सांगून ठेवतो उंबरठ्या पत्तूर मला निरोप द्याय यायचं नाही डोळ्यात पाणी बी आणायचं नाही जवळच कुठेतरी चालू असं वाटायला पाहिजे कोंडाळ्याला वा कोणा म्हणून म्हणजे फाट म्हणून बघायची बी इजाज काय बघायचं ते आल्यावर बघू येत म्हणा बरं चोर यशवंत कधी माघारी फिरली ना आज नाही ती माग फिरणार नाही खट्ट रोवून बस यशवंते यशवंते आपल्या आई प्रतीचा सवाल हाय राजाशी सबूत दिलाय ब्या कोंडाळा घ्यायचा यशवंती कोंडाळा घ्यायचा जा बाईचा आणि खाली सोडायचा हा खंडूबाजू नाव घे जायचं चढ दा दादा त मां उहो सिखाई सघूं दादा जिंकण्याची खबर महाराज असून द्या सांगा त्यांच्या महाराज खुण्याची खंजी पेटली महाराज तो बघा काय दिसतोय खंजी पेटली गोपाची काका पत्ते झाली ग...

कोण आलंय तानाची अरे उठ ना ताराजी ताण्या तुझा शोभा आला ताऱ्या ताण्या मामा सूर्या dạy ghé thật sống dạy thôi <Sessi> thôi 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 thôi